सुमित्रा टमाटर कापत आहे, तोपर्यंत मी कांद्याचे चलट काढून घेतो. मित्रांनो, ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे. मित्रांनो, या भाजीमध्ये आपल्याला तिखट टाकण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता. आता वेळ आली आहे भाजी बनवण्याची. गॅसवर ठेवतो.
तेल टाकत आहो, कांदे टाकत आहो, हे भेद्र मीठ हळद आहे, भाजी टाकत आहो.
दोन तीन मिनिट झाले फिरवत आहोत. हे बघा, अशी खाली भाजी बसली पाहिजे तेव्हा हे आपली भाजी चांगली बनते. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहोत. तुम्ही सुद्धा मजेत असाल, स्वस्थ असाल, मस्त असाल, आपापल्या कामात मग्न असाल अशी आम्ही आशा बाळगतो. मित्रांनो, आम्ही हरभऱ्याची तुळपुळी भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपण पोळ्यासोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, कशाही सोबत खाऊ शकता आणि कमी खर्चामध्ये बनणारी ही साधी सोपी रेसिपी आहे. आम्ही आमच्या पद्धतीने, गावरान पद्धतीने ही रेसिपी आता बनवून दाखवणार आहोत. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी आम्ही कालच काढून आणली होती आणि काल आम्ही घोरा नावाची मस्त चटपटीत स्वादिष्ट अशी रेसिपी केली होती आणि काल आम्ही खाल्ली सुद्धा होती. तो व्हिडिओ चॅनलवर आला आहे, पाहिला नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. आता मित्रांनो, या हरभऱ्याची पानाची तुळपुळी भाजी बनवणार आहोत. कमी साहित्यामध्ये बनणारी स्वादिष्ट चवदार अशी ही भाजी आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच आमच्या गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी, आम्हाला आवडणाऱ्या आमच्या विदर्भातल्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. पाहत राहा, हा आमचा संपूर्ण व्हिडिओ चांगला व्हिडिओ होणार आहे. बघा मित्रांनो, आता हे आम्ही एवढी भाजी घेतली आहे. आता पुढची प्रक्रिया काय करायची आहे ते आता दाखवते आता सुमित्रा. मित्रांनो, सर्वप्रथम हे भाजी आपण हे बघा सुमित्रा कापत आहे, अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. सुमित्रा भाजी कापत आहे तोपर्यंत हे बघा मी लसण काढून घेत आहो, सुमित्राला मदत करता. मित्रांनो, तुमच्या आमच्या या चॅनलला खूप चांगला सपोर्ट मिळत आहे. तुम्ही चांगल्या चांगल्या कमेंटा करता, यामुळे आम्हाला खूपच आनंद वाटते आणि आम्ही चांगल्या चांगले व्हिडिओ टाकण्याचा, तुम्हाला आमचे राहणीमान दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या आणि आमच्या या चॅनलला कृपया तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण तर सध्या आमच्या जीवनामध्ये अशा काही महत्त्वाच्या घडामोडी चालल्या आहे, पैशाची कमतरता आहे. तुम्हाला काही मी पैसे मागत नाही, परंतु आमच्या या चॅनलचे हजार झाले सबस्क्रायबर तर आमची कमाई चालू होऊन जाते. आमच्या जीवनामध्ये कसे दोन चार पैसे येऊ शकते, कसे आमच्या जीवनाला कामी लागू शकते. आता सध्या आमच्या चॅनलचे चार हजाराच्या वर घंटे झाले आहे. आता फक्त सबस्क्रायबरची कमतरता आहे, तर कृपया तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. सोबतची बेल आयकॉन आणि ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तुम्ही पटापटा लाईक करा. चला मित्रांनो, दाखवतो ही संपूर्ण रेसिपी पाहत राहा मित्रांनो. आणि जर तुमच्या काही शंका असेल आमच्या रेसिपीबद्दल तर कृपया तसे तुम्ही खाली कमेंटमध्ये लिहून सांगा आम्हाला. आम्ही तुमच्या प्रत्येकाच्या कमेंटा वाचत असतो. आम्हाला खूप चांगलं वाटतं तुमच्या कमेंटापासून. मित्रांनो, ही भाजी आत्ताच कापून घेतली सुमित्रानं. मी लसण काढला आणि हे बघा कांदा, हे एक कांदा घेतला, या मिरच्या घेतल्या आहे. आता हे बघा सुमित्रा टमाटर कापत आहे. तोपर्यंत मी ही कांद्याचे चलट काढून घेतो आणि मग सुमित्रा झाल्यानंतर सुमित्रा कांदा कापते, मिरच्या कापते, मग नंतर भाजीची तयारी आम्ही करणार आहोत. मित्रांनो, ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे हे आता तुम्हाला सर्वप्रथम सांगून टाकतो. हे बघा, टमाटरचे काप कापून घेतले आहे, हे लसणाची पेस्ट आहे, कांदे हे आहे कापलेले आणि हे हिरवे मिरचे कापून घेतलेले आहे, हे मीठ आहे, हे हळद आहे आणि हे बघा हे आहे जिरं. मित्रांनो, या भाजीमध्ये आपल्याला तिखट टाकण्याची काही गरज नाही, म्हणजे बिना तिखटाची ही आपण भाजी करू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता. आता वेळ आली आहे भाजी बनवण्याची, त्यासाठी हे कढई गॅसवर ठेवतो. आता पुढची रेसिपी सुमित्रा बनवणार आहे.
तेल टाकत आहो. तेल गरम झालं तर जिरं टाकत आहो, कांदे टाकत आहो, मिरच्याचे तुकडे टाकत आहो. फिरवून घेता, अर्धा पाऊण मिनिट फिरवून घेतो.
मित्रांनो, फिरवणं चालू आहे तोपर्यंत व्हिडिओले लाईक मारा.
आता लसण काढून घेतला टाकत आहो. फिरवून घेऊया. फोडणी देताना गॅस कमी करून घ्यायचा. हे भेद्र मीठ हळद आहे. भाजी टाकत आहो.
अशी थोडी थोडी अधून मधून फिरवायला लागते भाजी, बसते चांगल्या प्रकारे. मग
आता फिरवत राहा, चांगलं फिरवत राहा लागते.
मित्रांनो, हे बघा दोन तीन मिनिटं झाले अशा प्रकारे हे भाजी फिरवली. तर हे बघा एवढी भाजी बनली. जेव्हा टाकली भाजी तेव्हा जास्त भाजी होती. दोन तीन मिनिटं झाले फिरवत आहोत. तर हे बघा अशी खाली भाजी बसली पाहिजे तेव्हा हे आपली भाजी चांगली बनते. हे बघा आता मस्तपैकी आता भाजी होत आली आहे. थोड्या वेळ शिजली आपली भाजी का मस्तपैकी आपली भाजी झाली समजायची आपली. मित्रांनो, आता ही भाजी चांगली शिजण्यासाठी आपल्याला इथे ताट झाकून ठेवायचं आहे आणि हा गॅस आपल्याला थोडासा कमी करून घ्यायचा आहे. कमी आतमध्ये आपल्याला ही भाजी शिजवायची आहे, मग चांगल्या प्रकारे आपली ही भाजी शिजते. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला सात आठ मिनिटं झाकून ठेवायची आहे. सात आठ मिनिटं झाले, भाजी आपली शिजत आली असेल. आता मी उघडून पाहतो. बघा मित्रांनो, भाजी शिजली आपली चांगल्या प्रकारे. बघा झाली आपली भाजी, उचलून घेतली आहे. आता आमच्या पोळ्या बनवायच्या आहे. पोळ्या बनल्या का भाजी खातो आम्ही. बघा मित्रांनो, हरभऱ्याची तुळपुळी भाजी म्हणजे सुकी भाजी खाणं चालू आहे आमचं. कशी झाली पाहूया.
एक नंबर भाजी बनली मित्रांनो, चवदार भाजी बनली, मस्त जेवण होते आता आमचं. हे पण भाजी
चांगली झाली.
हो
मला अशा भाजी आवडते.
हम्म त्या पोळ्या कशा आगाऊ खाते मग चांगला खाणारा असलं तर, मध्यम खाणारा असला तर दोन पोळ्या आगाऊ खाते अशी भाजी असली तर.
हम्म. बिना तिखटाची.
तिख हम्म तिखट नाही टाकलं तरी चव चांगली आहे, चांगली चांगली लागते तिखट. हम्म चांगली चटपटीत लागते चांगली.
हम्म, मिरच्या.
हां मिरच्यामुळं हे मस्त बनलं वाटते. भाजीमध्ये मीठही मस्त पद्धती झालं, हे मस्त जबरदस्ती बनलेला. मित्रांनो आमचं जेवण चालूच आहे. ही भाजी तुम्ही सुद्धा करून खा, मस्त लागते भाजी. भातासोबत खाऊ शकता, पोळ्यासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, कन्यासोबत खाऊ शकता. जबरदस्त भाजीची चव झाली आहे. जशी आम्ही केली तशा प्रकारे तुम्ही भाजी करून खा. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा. आणि असेच आमचे गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी, आम्हाला आवडणाऱ्या आमच्या विदर्भातील रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. आमच्या व्हिडिओच्या सूचना तुम्हाला मिळत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.